मला वाटतं की मी जसं आता बोललो, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब की ज्यांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विभाग आहे आणि त्या विभागाची जबाबदारी त्यांनी आपल्या NASHIK वर दिलेली आहे. पहिलीपासून तर बारावीपर्यंतचे साधारणतः सव्वा दोन कोटी विद्यार्थी, एक लाखाच्या पेक्षा जास्तीच्या शाळा, साडेसात लाख आमचे शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी, अधिकारी, हा आमचा संपूर्ण जो परिवार आहे, या परिवाराच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आमचं संपूर्ण हा जो काही शालेय शिक्षण विभाग आहे, आम्ही सर्वजण जीवाचं रान करू आणि त्या पद्धतीने ते कार्य आम्ही सिद्धीस नेऊ. यापूर्वी अतिशय चांगलं काम या विभागामध्ये संपन्न झालेलं आहे. काही ठिकाणी सुधारणा करण्याची आवश्यकता असेल, निश्चितपणे त्या सुधारणा आम्ही करू आणि एक रोडमॅप तयार करून मला वाटतं की सर्व विभागाला विश्वासात घेऊन याच्यामध्ये जसं आता विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, पालकांचे मनोगत आम्ही घेणार आहोत, शिक्षक बंधू भगिनींचं पण मनोगत जाणून घेतलेलं आहे, आणखी जाणून घेणार आहोत. आणि मग या क्षेत्रामध्ये अनेक महानुभावांनी गेले अनेक वर्षभर काम, वर्षानुवर्ष काम केलेलं आहे. त्यांचाही अनुभव, त्यांचं मार्गदर्शन, आणखी चांगलं काय करता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. मला वाटतं की आता तीन चार तास आम्ही सर्व विद्यार्थी सोबतच आहोत, आणखी गप्पा मारत जाणार आहे त्यांच्याशी, त्या अनेक चांगल्या गोष्टी त्यांच्याकडनं त्या ठिकाणी मिळतील. हे जे विद्यार्थी होते NASHIK जिल्ह्याच्या अगदी वाड्या वस्तीच्या पासून तर महापालिका शाळेतील पण आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नैपुण्यपूर्ण कामगिरी संपन्न केलेली आहे. आणि आज प्रशासनाचे जे वरिष्ठ अधिकारी पण असतात यांच्याशी संवाद साधून मला वाटतं की एक जवळीक निर्माण झाली पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची एक भावना होती.
माझा असा काही दावा नाही की लगेच उद्या जादूची कांडी फिरेल आणि अगदीच खूप चित्र बदलून जाईल, परंतु ज्या विश्वासाने मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी या पवित्र पुण्य कार्याची जबाबदारी आपल्या NASHIK वर दिलेली आहे, तर आपण सर्व मिळून चांगलं काम या विभागामध्ये करण्याचा प्रयत्न करू.
ग्रामीण.